कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यंदा दिवाळी ही अतिशय उत्साहात आपण साजरी करू शकत नाही. मात्र दिवाळी गोड करण्यासाठी रस्त्यावर राहणाऱ्या लोकांना कॅडबरी सेलिब्रेशन, फराळ आणि फटाके देऊन अमित बागुल यांनी एक वेगळाच उपक्रम राबवला आहे. कोरोनाच्या या पार्श्वभूमीवर दिवाळी गोड करण्यासाठी रस्त्यावर राहणाऱ्या लोकांना कॅडबरी सेलिब्रेशन, फराळ आणि फटाके देऊन त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणला. गेल्या लॉकडाऊनमुळे लोकांच्या हातचं तोंडचं पाणी पळाले असल्यामुळं रस्त्यावर राहणाऱ्या लोकांना खायचे वांदे झालेत. अशात एक आशेची किरण घेऊन या लोकांसाठी अमित बागुल यांनी हा उपक्रम राबवला आहे.
गेले नऊ वर्ष झाले आबा बागुल मित्र परिवार यांच्या वतीने हा उपक्रम आम्ही राबवतोय. पुणे शहरामध्ये ज्या ठिकाणी रस्त्यावरती ज्या मुलांची शिकायची वय आहेत, बा खेळायची बागडायची वय आहेत, पण त्यांना आज रस्त्यावरती फुलं, पेन्सिल आणि हात पसरायची वेळ आली. अशा मुलांसाठी गेले नऊ वर्ष आले आम्ही हा उपक्रम राबवतो. त्यांची दिवाळी कशी चांगली करता येईल आणि त्यांना कसा आनंद देता येईल. त्याचबरोबर आज चाचा नेहरूंच्या जयंती, आज बालदिन आपण साजरा करतो. आज दोन्हीचा योग जुळून आला आहे. दरवर्षी आपण या मुलांना या ठिकाणी कपडे, फराळ असून द्या, फटाके असून द्या, त्यानंतर लाडू, चिवडा, गोड गोड वस्तू आपण या ठिकाणी मुलांना देतो. अभंग स्नान पण आपण घालतो. यंदा आपण कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती त्यांना आपण या ठिकाणी आपण बघितलं असेल की मुलांच्या चेहऱ्यावर बघा आनंद किती आहे. त्यांना आपण उटणं लावतो, पण यंदा कोरोनामुळं काही कार्यक्रम घेण्यावरती बंदी आहे. त्याच्यामुळे सार्वजनिक कार्यक्रम न घेता या मुलांचा दिवाळी चांगली साजरी करण्यासाठी आम्ही सर्व मित्रपरिवार, आबा बागुल, त्यांचे सर्व कुटुंबीय, सर्व आमचा मित्रपरिवार, पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या वतीने हा कार्यक्रम शंकर शेठ रोड मुलांसाठी घेण्यात आला. आज
यंदा काय काय देण्यात आलं?
स्पेशल दिवाळीचं गिफ्ट आपण या ठिकाणी दिले, सॅनिटायझरच्या बाटल्या आपण या ठिकाणी दिल्यात, रेशनचे किट पण आपण दिलेत. या वस्तीला मी कोरोनाच्या जेव्हा लॉकडाऊन चालू आलं पहिलं त्यावेळेस पण येऊन मी किराणा स्वतः या ठिकाणी किराणा किट वाटले होते. कारण शेवटी यांचा उदरनिर्वाह कशावर होणार आहे? वस्तू सगळंच बंद होतं, रस्त्यावर माणूसही नव्हता, त्यांच्या वस्तू कोण विकत घेणार होतं? आणि यांनी आठ महिने या लोकांनी कसे काढले असतील हे त्यांनाच माहिती. पण माझ्याकडनं, आमच्या मित्रपरिवाराकडनं जी मदत करता येईल ते आम्ही या ठिकाणी केली. आणि एक मदत म्हणण्यापेक्षा एक आमची जबाबदारी आहे म्हणून जबाबदारीनुसार आम्ही ते काम कार्य या ठिकाणी पार पाडले.